फुल पैसा आपले फुल.
इधर भी जाओ, इस बूट को कुछ होता नहीं, वाटर प्रूफ है. वाटर अजगर है, अजगर चावला तरी देखो, कितना भी मारो कुछ भी नहीं होता इसको. आता आलोय मी सर्वजण वॉशरूम मध्ये. पिक्चरला जाण्याआधी सर्वजण खाली व्हायला आलेत. चांगले बोले. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. आणि गाईज, मी जो चॅलेंज दिला होता ना 5 दिवसाच्या ब्लॉगचा, स्वतःला दिला होता, तुम्हाला नव्हतं शेअर केला, तो कंप्लीट झालेला आहे. काय बोलताय सर्व मंडळी इकडे बसलेले आहेत. आज पप्पा करताय स्मरणिका आणि पप्पांच्या पायाची जी पट्टी होती ना ती फायनली सोडलेली आहे. हे बघा, इथे टाके होते, टाके मारलेले होते आणि इकडे सर्वजण बसलेले आहेत. सो झालेली आहे आपली मॉर्निंग. आता मॉर्निंगला मम्मीने काहीच बनवलं नाही, त्यामुळे मी जातो नाक्यावरती आणि काहीतरी खाऊन येतो.
अंडा तलतो चल.
हा.
अंडा दिलता.
अंडा तलू राहिली तू.
भाकरी उचली आणि अंडा तरी जाऊ.
ओके, मग अंडा खाऊ गाईच. मम्मी अंडा देते, अंड्याने आपली बॉडी देखील होईल. आणि कालपासून जिम स्टार्ट केले ना, पण जास्त पेन नाही होत, हळूहळू पेन व्हायला लागले. संध्याकाळपर्यंत जास्त होईल, जिमला गेल्यानंतर पुन्हा रिकव्हरी होईल. गाईज, 12 वाजलेत आणि 12 वाजता मी घेतले खायला भाकर आणि सुकट. मस्त पोट फुल करून मी आता निघालोय नाक्यावरती, कारण जिम स्टार्ट केले ना मंडळी, तर काहीतरी जरा जिमचा खाना आणतो, केली वगैरे, फ्रुट्स वगैरे त्या आधी घेऊन येतो मी. बाबा बाबा, सकाळ सकाळी माझ्या चांगल्या दोस्ताचा दर्शन झालेले आहे. बाबा काय करतोय? तर ज्यूस बीस पिला दो मौसम्बी का. त्याच्या मौसम्बी का ज्यूस पिला दो. ए दोस्त, एक डजन केला पैक कर, मस्त पका हुआ, पटाक से बॉडी होना चाहिए अपना. क्या बोल रहे चचा, और सब ठीक? यार भूल गए तू हमको.
नहीं यार दादा.
अरे यार, ये देखा, मौसम्बी का जूस मशीन में बनाते हैं कच्चा हमारे. आता केला बिला पॅक करतो. राजू शेट कुठे चालला बाबा? मजा आहे रे तुझी बाबा. एक केला खाऊ क्या? मुझे नहीं चाहिए. क्या जुगाड़, इंडिया से बाहर नहीं जाना चाहिए. हे बघा खुशहाल. अभी वो भाजी का धंधा बंद किया? क्यों रे? अभी इसमें कमा रहा है क्या? इसमें ज़्यादा कमाई है क्या? हाँ, व्हिडिओ बना रहा है तेरा. काहीच अंडी देखील घेतलेली आहेत, केली देखील घेतलेली आहेत. काहीच केली आणि अंडी जी मी आणली होती ना ती आता ठेवल्यात घरी आणि आता चाललोय गावामध्ये, कारण घरात बसून बसून ना कंटाळा आला. आणि आपली जी लालू आहे ना ती किती दिवस झाली बंदच आहे. बनू अजून 2-3 दिवस जातील आरामात. खूप जास्त मागली आहे, पूर्ण वॉश वगैरे, तिची सर्व्हिसिंग वगैरे सर्व काही बाकी आहे, बंद पडली आहे. थोड्याच दिवसानंतर होईल ती देखील रेडी. मम्मी आणि नानी देखील येते गावामध्ये आणि ट्रिपल सीट चाललोय आम्ही. ये इवन पाहिजे होतं ना आपल्यावर, इवन डायरेक्ट इवन लँड करायचा गावात.
येतील पुण्य. आज कसं अजून आरती अख्खी जिंदगी पडली आपली. घरावरती आलोय आणि घरावरती आपल्या हर्षांग पाटीलने थंडाची बॉटल आणलेली आणि ती आम्ही पिली आहे. आणि इकडे सर्वजण आता नियोजन चालू आहे आमचा. आम्हाला जायचं आता खेळायला. आज पण बाई खेळल्याशिवाय आम्ही राहूच शकत नाही, राहू शकत नाही राज, राहू शकत नाही. कसं वाटतं तुला? ना राहू शकत ना? व्ह्यू बघ, बाहेरचा व्ह्यू बघ ना भाई. इथं हवा कशी येतं, एस्या लावलं ना भाई, सगळे बाजून एस्या आहेत. पैशाची कमी ना राज आपल्याला. साल्टी गेली तरी चालेल, रुतबा कमी ना झाला पाहिजे. दादा the king आहे ना भाई. दुसरा माली is the king, king of the ring. केलासाठी राजूने मला गिफ्ट गिफ्ट केलं शूज भाई, गनबूट. चला वाये वारे ते, चला चला भावनो.
तुम्ही तर चांगला पैसा घेतली वाटतं, चांगला यायला झाले होते. फुल पैसा आपले फुल.
इधर भी जाओ, इस बूट को कुछ होता नहीं, वाटर प्रूफ है. वाटर अजगर है, अजगर चावला तरी देखो, कितना भी मारो कुछ भी नहीं होता इसको.
माझ्याकडे कॅमेरा.
का भाऊ अजून म्हणला बी ना राज बनवून देते. ही चिरजली बघ वरती बघ या साईडला. ग्राउंड वरती आलो, खेळायला चाललो होतो आणि आमच्या मांटन मैदानात आहे ना झुंजी आहेत बैलांच्या. इकडे बघा किती सारी पब्लिक आलेली आहे. हे बघा, फुल एन्जॉय. हे बघा, झाला झाला झाला. ही पब्लिक बघा. धर, धर गाजा, धर धर धर, ए धर राजा, धर, ए धर राजा, धर. ये पला. माझीच काय म्हणता बाई, पावशा मला मजा आली. बैलाला खायला सांगू तुला. आ दोन्ही बैला पळाली नागाव गावात. आता घरात झुंजी होतील त्यांच्या, डायरेक्ट बेडरूम मध्ये झुंज लावायची लागतील बैलांच्या दोन्ही. बाई, घसा जाऊ. क्रिकेट खेळून घरी आलो, मस्त आंघोळ वगैरे केली. लाईट गेलेली, लाईट जस्ट आली आहे. मी ब्लॉगिंगला सुरुवात केली आणि लाईट आली. आणि मम्मी आहे ना किती दिवस माझ्या ब्लॉगमध्ये येतच नाही, कसला राग आलाय काय माहिती.
अरे मला का राग येईल बापच केली एसकार खाते ते बघतो आम्ही.
बॉडी बनवायला घेतले बाप्पानी.
बसले बसल्या.
गाईज, मी देखील केला खातो आणि मग निघतो जिमला. मग बॉडी झाली पाहिजे ना जरा.
मग बोली नको करायला.
तू ब्लॉग मध्ये का नव्हती बोलत?
का चापाचू ना मग.
माझ्यावर रागाले गाईज, मम्मी माझ्यावरती रागवले मला असं वाटतंय.
काय रे बाबू?
रागणार ना कसला?
नाही बाबा, पोरानं कुठे रागवले कोण.
चला आता केला खातो आणि मग निघतो जिमला. आलोय जिम जवळ, आता जातो जिम मध्ये. आणि आज काय वर्कआउट करू? मे बी बायसेप आणि बॅक मारतो आज. बॅक बायसेप मारतो त्याला, कारण काल चेस्ट ट्रायसेप मारलेला. आज मंडे आहे, सो त्यामुळे बॅक बायसेप मारतो. जिम मध्ये आल्या आल्या हँडसम बॉय निशान पाटील देखील आहे आणि मारतोय तो चेस्ट. चेतन भावा, नाही माफ केला, सॉरी भावा.
नाही काढला माप. आता तूच बघ अंदाज म्हणजे काहीतरी माप काय आहे ते. काय मारतास? 3 लिटर आहे. एक काम करू ना, ही बॉटल खाली करू, एक एक बॉटल त्याच्यात टाकू ना पाणी. हा कायच किती लिटर असेल कमेंट करून सांगा. 3 लिटर असेल ना? जो सही आन्सर देईल त्याला चितन मालिकडून मोठा बाटला. गाईज, फायनली जिम करून झालेले आहे आणि जिममध्ये बघा आता कोणच नाहीये, सर्वजण गेले जिम करून घरी आणि निशांत ब्रो आणि मीच आहे. आणि जिममध्ये फक्त मी बॅकच मारली, बायसेप वगैरे बोललो उद्या मारीन, कारण निशांत ब्रो बोलतोय की आपण जायचं आता मूवीला, नरसिम्हा जो नवीन मूवी आलेला आहे तो बोलतो तो बघायला जाऊ. सो त्यामुळे आम्ही अर्धीच जिम केली आहे. आता आम्ही जाणार आहोत घरी, घरी जाऊन जेवू. 11चा शो आहे आणि जिममध्ये आम्ही तिकीट बुक केली, तिघे जण आहोत. ओमचा पण तिकीट बुक केलेला आहे. सो आता जातो घरी, जेवण करतो आणि मग लगेच निघणार आहोत नरसिम्हा मूवी बघायला. जय बजरंगबली, जय श्रीराम. तर काहीच घरी आलोय, फ्रेश होतो आणि आता जेवण घेतो. मी घेतलाय आता जेवायला चिल्ली आहे, चिकन, कांदा, भाकरी. तर काही जेवण वगैरे करून मी निघालोय आता. 11:10चा शो आहे आणि 10:30 वाजता मी निघालोय. काहीच गावामध्ये आलो, निशांत भावाला घेतला आणि आता मी चाललोय मूवीला. बाकी मंडळी आमची पुढे गेले गाडीवरती, निशांत ब्रो आणि मी एका गाडीवरती चाललोय. आणि आमचा शो आहे 11:10चा. भाव किती वाजले आता?
10:48.
10:48 वाजलेत आणि 20 मिनिटामध्ये आम्हाला पोचायचं आहे. पोचू, तेवढा लांब नाही आहे. आलो पार्किंगमध्ये. आता निशांत ब्रो आपला गाडी पार्किंग करतोय आणि तुषार सांचा पण आमच्याच थिएटरमध्ये मूवी आहे. कोणता मूवी आहे तुमचा?
नरसिम्हा.
नरसिम्हा. यांचा पण नरसिम्हा आहे आणि आमचा पण नरसिम्हा आहे. आम्ही जो यांचं म्हणजे यांचं तिकीट वेगळं आहे आणि आमचं तिकीट वेगळं आहे. आता बघूया कसं काय आहे, आतमध्ये गेल्यावरती समजेल. आता हे जर तुम्ही किती जण आला?
6 जण.
हे 6 जण आलेत आणि आम्ही 4 जण, म्हणजे टोटल गावातून 10 जण आलेलो आहोत भाई. निशांत भाई, आपणच PVR खोलायला पाहिजे होता. 10 तिकिटांचा भाई मस्त 2000 रुपये भेटलं असतं.
आपला अर्धा गावाले.
हो, अर्धा गावाले. कोणी काय उगाच बोलू नका, उगाच लपडा होऊन जाईल. शांत राहा भाई, नको उगाच विषय हार्ड होऊन जाईल ना भावा. चला आता जातो आम्ही PVR ला.
जिम करून आलो ना आपण.
हो, आधी जिम करून आल्या, मस्त खाऊ पिऊन आल्या. हाऊस तेव्हा ती पियाची स्टारबक.
सस्ती आहे ती स्टारबक्स.
सस्ते पण आता बंद झाले असेल ना? आता बंद झाले असेल भाऊस, म्हणून आता जाऊ दे. आता बंद झाले असेल ती, आता काय जाऊन फायदा. तेच ना, सस्ता ना पियाचा बाबा. रुतबा कमी ना झाला पाहिजे बाबा. आता आलोय मी सर्वजण वॉशरूम मध्ये. पिक्चरला जाण्याआधी सर्वजण खाली व्हायला आलेत. काय बोलतो रवण? रवण शेट कसलं तिथं हो ना भाई, चमकत नुसता ब्लॅक ब्लॅक चमकत बघ ना इथं कसं कलर भाई, कडक वाटतं, कडक. रोहन, आपल्या बाथरूम मध्ये पण अशाच काचा बसू. 100% ना?
निशान किंगच आहे ना बाबा, किंग ऑफ the ring. हा मेरी जान. मला एक गोष्ट समजली, आपण थांबले का इथं? हा जो निशानचा फोन विसरला तो ज्याला गाडीनच फोन ठेवला. विवेक काय बोलशील ना?
काय बोलत बघ ना.
हा थोडा पण सेन्स नाही ना, सगळं डीम झालं. विवेकच एक आमचा हुशार आहे भाई. रावण मोडी तर किंगच आहे ना भाई, किंग ऑफ the ring. निशाणाचा phone घेऊन येतोय कारण तिकीटच त्याच्या फोनमध्ये आहेत. तिकीट त्याने आम्हाला शेअरच नाही केलं, निशांच्याच फोनमध्ये आहेत. आता निशांत आलेला आहे, आता जातो आम्ही आतमध्ये. काय आता आम्ही आलेलो आहे सिनेमा रूममध्ये आणि माझ्या बाजूला माझा जोडीदार भाई गर्लफ्रेंडला नाही तर आपल्या भावाला घेऊन आलो आहे नरसिम्हा मूवी बघायला. इकडे दोन भाऊ आहेत आणि बाकीची गँग ती मागे बसणार आहे, त्यांचं तिकीट अलग आहेत. आमच्या चौघांचे तिकीट आहेत ना ते एकत्र आहेत. आणि इकडे तुम्ही बघू शकता समोरच स्क्रीन आहे.
Ladies and gentlemen.
अंतर नहीं बल्कि कलात्मक व्याख्याएं प्रस्तुत करती है। ये फिल्म सभी मान्यताओं का।
इंटरव्हल झालेले आहेत आणि सर्व पोरं बाहेर आलेले आहेत. आणि भाई ॲनिमेशन मूवी बघायला जरा मजा येते, देवाचा मूवी आहे ना हो, मजा येते ना. श्रावण फील घेतो का ना मूवीचा? नक्की ना? असंच बघायचं म्हणून बघतोय, मजा येते काय तर शिक जरा मूवी.
तू झोपलेला त्याचा काय?
काय मला लय झोप येते काय माहिती का भाऊच, कसं शेड्यूल माझा 11च आहे.
यो मूवी बघायला आले ना, मूवी चालू असताना झोपतो बाई.
व्हायचाच भाई, माझा शेड्यूल जरा एवढा लेट नाही झोपत मी, म्हणून जरा व्हायचं. आता नाही झोपणार भावा, जरा मी तोंड धुवून. इंटरव्ह्यू नंतर पुन्हा एकदा आपली पोरं चाललेले आहेत आतमध्ये. चांगल्या बोले जवळजवळ 2 वाजायला आलेत आणि फायनली आमची मूवी बघून झालेली आहे आणि खूप जास्त झोप आलेली मला मूवी बघता बघता आणि फायनली समाप्त झालेली आहे मूवी. सो आता आम्ही निघतोय घरी. घरी निघतच होतो तर एवढ्या रात्री 2 वाजता आम्हाला एक चायनीज कॉर्नर ओपन भेटलाय आणि तो आता मी चायनीज खायला घेतलाय. एक यांनी घेतलाय व्हेज खायला, यांना श्रावण आहे आणि मी घेतलाय, मी पण व्हेजच घेतलाय भावांनो. चला आता खाऊन घेतो. काहीच नूडल्स खाऊन झालेले आहे आमची आणि आम्ही निघालोय घरी जायला. आणि एवढ्या रात्री देखील एवढी टेस्टी नूडल्स भेटले ना आम्हाला, मस्त काम झाला. तर काहीच निशानला ड्रॉप केला गावामध्ये आणि मी आलो आता बिल्डिंग खाली. आणि मंडळी नरसिंहा हा जो मी मूवी आता बघितला तो मूवी बघून मला एक गोष्ट नक्की समजली की तुमच्या आयुष्यात कितीही मोठं संकट आलं ना तरी देवाचं नाम जपणं हे कधी सोडायचं नाही. आयुष्यभर देवाचं नाम जपत राहायचं हा त्या मूवीमधून सर्वांना एक संदेश होता. मी बघितलं त्या छोट्या मुलावरती खूप सारी संकट आली, परंतु त्यांनी देवाचं नाम जपणं सोडलं नाही आणि संकटात प्रत्येक वेळी देव त्याला धावून येत होता. सो हेच सांगणं होतं तुम्हाला देखील, देवाचं नाम जपत राहा. आणि आता वेळ झाली आपला हा व्लॉग इथेच एंड करायची. सो मंडळी आजचा जो व्लॉग आहे ना तो इथेच एंड करतोय. I hope तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. भेटू गाईज अशाच नवीन नवीन व्लॉग्समध्ये. तोपर्यंत bye bye guys, good night, love you.
हो, जर गाडींशी कोणी फोन नेला असता मग?
नवीन.
नवीन तिकीट तिकडे आहे का? मग चला, स्कॅन कर आणि लवकर लवकर लगेच निघ भावा.